आमदार संजय केळकर यांच्या जनसेवकाचा जनसंवाद उपक्रमाला नागरिकांची रीघ लागलेली पाहायला मिळाली. ठाण्याचे आमदार संजय केळकर हे दर सोमवारी आणि शुक्रवारी नागरिकांच्या समस्या निवारण करण्यासाठी भाजपाच्या खोपट कार्यालयामध्ये उपस्थित असतात. आमदार केळकर यांनी शुक्रवारी खोपट येथील कार्यालयातील नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या. यावेळी आमदार निरंजन डावखरे, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे सीताराम राणे, परिवहन सदस्य विकास पाटील, चिटणीस सचिन पाटील, दीपक जाधव, महेश कदम, राजेश गाडे, दत्ता घाडगे उपस्थित होते. ठाणे महानगरपालिकेअंतर्गत अतिक्रमणे, पाणी विषय, पोलीस स्टेशन तक्रारी, फसवणूक, शैक्षणिक विषय, ब्रम्हाळा तलाव, नोकरी विषय, सहकार क्षेत्रातील विषय, नाशिक येथील पोलीस सोसायटी विषय असे विविध विषयांवरील पन्नास निवेदने यावेळी प्राप्त झाली. आमदार संजय केळकर यांनी भेटायला आलेल्या नागरिकांशी येथे संवाद साधला. त्यांच्या अडचणी, समस्या ऐकून घेतल्या आणि निवेदनं स्वीकारली. यावेळी काही समस्यांचे निराकरण त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून बोलून तेथे त्वरितच केले.
आज नेहमीप्रमाणे जसं आम्ही सोमवारी बसतो तसं शुक्रवारी पण बसतो आणि अन्य वेळेला माझ्या संपर्क कार्यालयामध्ये मी दहा ते बारा लोकांसाठी उपलब्ध असतो. या आमदार भेटीलाच्या निमित्ताने, संवादाच्या निमित्ताने खूप लोक निरनिराळ्या भागातले, केवळ मतदारसंघातले नाही तर अगदी पालघर बोईसरपासून सुद्धा लोक येतात आणि त्यांच्या समस्यांचं ताबडतोब जेवढं निराकरण करता येईल ते देखील आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचा फॉलोअपचा पण ठरवतो. म्हणजे जसं डॉक्टर फॉलोअपची वेळ ठरवत असतो, शेवटी त्यांचं दुखणं असतं. गरीब माणसाला कुठे ना कुठे ताकद देण्याची गरज असते. आमच्यासारख्या माणसाने एक फोन केला, पत्र दिलं तर त्याचं काही वेळेला काम पटकन होऊन पण जातं. आता आज तर उल्लेखनीय काम असं होतं की एका तरुणाला जवळजवळ चार महिन्याचा पगारच दिला नव्हता त्यांच्या मालकाने आणि त्याच्यामुळे आणि त्याला कुठलाही काही रस्ता पण मिळत नव्हता की काय करावं आपण. पोलीस स्टेशनलाही कंप्लेंट देऊन असं काही या बाबतीमध्ये, कारण हा शेवटी मालक आणि नोकराचा प्रश्न, तर मालकाशी सौजन्याने सांगितल्यावर मग मालकच स्वतः आमच्या या कार्यालयामध्ये आला, त्याने चेक पण घेतला आणि चेक त्या तरुणाला दिला. अशी काही प्रॉब्लेम जे आहेत ते उपलब्ध आपण असलो तर सुटत असतात.